महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकच्या वतीने आज AMRAVATI शहरात देशव्यापी असा भव्य मोर्चा काढण्यात आला. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून पाऊस सुरू असताना सुद्धा जिल्ह्यातील हजारो आशा वर्कर, अंगणवाडी सेविका एकवटल्याचे दिसून आले. AMRAVATI संघटनेच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. शासनाच्या खाजगीकरण, उदारीकरण धोरणाविरोधात तसेच कामगार कायदे बदलविण्याच्या सरकारचा प्रयत्न अशा विविध मागण्यांसाठी भर पावसामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून सरकार विरोधात घोषणा देत मोर्चेकरी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी लागू करा, सेविका मदतनीस यांना वर्ग तीन व चार चे कर्मचारी घोषित करा, यासोबतच कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी, महागाई भत्ता, भविष्य निर्वाह निधी, मासिक पेन्शन, सामाजिक सुरक्षा लागू करा, सेविकांच्या मुख्य सेविका पदी पदोन्नतीचे निकष बदलून दहावी पास आणि पंचावन्न वर्ष वयोमर्यादा असलेल्या सेविकांना अर्ज करण्याची संधी द्या, निकृष्ट दर्जाचा टी एच आर बंद करा, एक हजार पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या विभागात नवीन अंगणवाड्या मंजूर करा अशा अनेक मागण्या घेऊन हजारो अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून सरकारच्या विरोधात घोषणा देत मोर्चेकरी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला.
कामगार कर्मचारी एकजुटीचा आयटक सीटू जिंदाबाद, आयटक सीटू जिंदाबाद, संयुक्त कामगार कर्मचारी कृती समिती जिंदाबाद.
आज मी नजमा काझी, अंगणवाडी सेविका, संघटना सिटू. आज हा सर्वत्रीकडे आमचा देशव्यापी संप आहे. या संपाच्या मागचा उद्देश आहे एफ आर एस, कारण सरकारने नवीनच सोंग लावलेलं आहे का प्रत्येक लाभार्थ्याचा त्यांनी फोटो काढायला सांगितलं, ते फोटो कॅप्चर होत नाही. आम्ही तर पागल झालोच झालो, पण आमच्यासोबत पालकवर्ग सुद्धा पागल झालेला आहे. त्यांना घरून उठून दहा दहा खेपा आणावं लागतं. एका मिनिटात, पंधरा मिनिटात, अर्ध्या तासातही फेस कॅप्चर होत नाही. एका एका लाभार्थ्याला कमीत कमी चार ते पाच दिवस लागतात आणि ते आम्हाला तारीख देतात की एक तारखेपासून तर पाच तारखेपर्यंत हे काम पूर्ण झालं पाहिजे. आता हे काम ऑनलाईन आहे. आमच्या का बापाचं नेटवर्क आहे का तिकडे, का आमच्या हातानं आम्ही टाकतो? तुम्ही ऑनलाईन बरोबर कामं करा, आम्हाला कम्प्युटर द्या, आमची व्यवस्था करा. आम्ही काम करण्यास अंगणवाडी सेविकेनं कधी माघार घेतला नाही आणि आयुष्यभर घेणार नाही, पण तुम्हीच आमची व्यवस्था करून देत नाही.
अर्चना भांडवलकर, शालेय पोषण आहार कर्मचारी सचिव.
आज आम्ही अ, या प- पावसामध्ये मोर्चा काढलेला आहे, कारण आम्ही या सरकारला सांगू सांगू थकलेलो आहे. या सरकारने आम्हाला शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना पंधराशे रुपये मानधन वाढीव देण्याचं क- ठरवलं होतं, पण त्यांनी अद्यापही त्या पंधराशे रुपयाचा जी आर काढला नाही आणि अ, वेळोवेळी सांगून ते त्याला टाळाटाळ करत आहे. आणि आमची एवढीच इच्छा आहे की ह्या सरकारनं यावर्षी तरी कमीत कमी पंधराशे रुपये वाढीचं जी आर काढावा.